क्या बात आहे. या संस्थेचे सदस्य आहेत आप्पा. मगाशी आमची फुगली ती, त्यांनी डान्स केला, ते या विशाल परिवाराचे सदस्य आहेत. Vishal Sampurna Arogya Sanstha, क्या बात आहे. आणि त्यांची झलक आम्ही पाहिली आहे. विशाल सर आणि त्यांची सर्व टीम, सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा छान.
पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता.
जोरदार. छत्रपती शिवाजी महाराज की.
तर तुम्ही सगळे मेडिकलला फिट आहे. Thank you very much. आणि मला जे बोलवलं मला हे thank you very much. कारण मला काय आहे, माझ्या पा पाकिस्तानच्या लढाईमध्ये मला नऊ गोळ्या लागले होते, त्यात आठ गोळ्या काढल्या आणि एक गोळी माझ्या पाठीत असल्यामुळं मला बसता वगैरे जास्त त्रास होतो.
जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे.